नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या आपण शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात पस्तीस एकरात नर्सरी आपली शासन मान्यता आहे. आज आपण सफेद चंदनाची डिटेलमध्ये माहिती घेणार आहे. सर्वप्रथम आता हे सफेद चंदन, बऱ्याच लोकांना चंदनातला फरक लक्षात येत नाही, तर हे सफेद चंदन आहे. हे आपल्या गावाकडेला वड्या काठाला याला नदी काठाला येतात पानं, ही अशी निमुळती पानं असतात, त्याला आपण सफेद चंदन म्हणतोय. आणि जे रक्तीचंदन असते त्याची आपट्यासारखी, जे आपण सोनं वाटणं लुटणं म्हणतो त्यातला जो प्रकार आहे तो त्याच्यासारखी गोल पानं येतात. आता हे सफेद चंदन, तर ह्या सफेद चंदनाची लागवड म्हणलं तर आपण दहा बाय दहा बारा बाय बारावर लागवड करायची असत्या. एकरी साडेचारशे ते पाचशे रोपं बसतात आणि हे परजीवी आहे टोटली, त्यामुळे याला होस्ट प्लांटची गरज असते. तर आपण ही लागवड करताना दहा बाय दहा बारा बाय बारा करून मध्ये पाच ते सहा फूट मिडलला दोन झाडाच्या मध्ये एक झाड होस्ट प्लांट टाकायचं. आता होस्ट प्लांटमध्ये आपण कडुलिंब, मिल्याडुब्या, मोहगनीसारखं पीक टाकू शकतो की त्याचा बोनस इन्कम मिळतो आणि ह्याचा तर आपल्याला दहा ते बारा वर्षानंतर उत्पादन मिळत असते. आता ह्याचं म्हटलं तर पाच ते सहा वर्षानंतर ह्याच्यात माल भरायला चालू होतोय, ऑइल सुटायला चालू होतोय. त्यानंतर दहा ते बारा वर्षानंतर आपण कटिंग करू शकतोय. जास्तीत जास्त आपण वीस वर्ष पंचवीस वर्ष म्हटलं तरी ठेवू शकतोय. एक बारा वर्षानंतर त्याला एक आपल्याला एक जनरली बारा ते चौदा किलो माल मिळतो अप्रॉक्सिमेट. याच्यामध्ये असं काही फिक्स नसते, माल कमी जास्त भरत असतो. नर मादी हा प्रकार ह्या झाडामध्ये तसा काही नसतो. बरेच शेतकरी विचारतात नर मादीचा काय प्रकार असतो, तर नर मादी नाही, तर फक्त याच्यामध्ये झाडामध्ये माल भरण्याची जी क्षमता आहे, टेंडन्सी आहे, ती कमी जास्त राहते. तर या पद्धतीनं असते. बाकी रोपं लावताना शेणखत, निंबोळी पेंट, थिमेट फॉरेटे टाकून रोप लावायचं असते. दोन दिवसांना आठ दिवसांना आळवणी असत्या. त्यानंतर महिन्याला खतं सहा महिन्यापर्यंत, सहा महिन्यानंतर बेसल डोस. तसंच आपण ह्याच्याबरोबर तूर मका याची दोन दोन चार चार बी टोकू शकतोय. असं बरंच असते. आता डिटेलमध्ये आपल्याला सगळं एका व्हिडिओमध्ये किंवा एका हे करता येत नाही, पण जे शेतकरी इंटरेस्टेड आहेत चंदन लागवडीसाठी ते कॉन्टॅक्ट करू शकतात. नर्सरी पस्तीस एकरात असल्यामुळं पंधराशेहून अधिक व्हरायटी आपल्याकडे झाडांमध्ये, त्यामध्ये फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, मेडिसिनल प्लांट, औषधी वनस्पती आपण म्हणतो, तर असं बऱ्याच प्रकारची पाच ते सात प्रकारची झाडं आहेत. तर या पद्धतीनं आहे आपलं सगळं. तर आता तुम्ही ज्या शेतकऱ्यांना, जे शेतकरी इंटरेस्टेड आहेत ते दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतात आणि व्हिजिट करू शकतात नर्सरीला. आपल्या नर्सरी आपली चालू असते कंटिन्यू, शुक्रवारी फक्त बंद राहते. शेतकऱ्यांनी येताना कॉल करून यायचं, म्हणजे भेट होत्या, माहिती मिळत्या. रोपं ऑल महाराष्ट्रामध्ये घरपोच रोपं मिळतात, फ्री सल्ला व मार्गदर्शन, खात्रीशीर रोपं असतात. आता बघू शकतोय, आता जी गाडी लोडिंग चालू आहे आता बघू शकतो ही नगरसाठी गाडी लोडिंग चालू आहे. नगरमध्ये पारनेर तालुक्यामध्ये कर्जुले हर्या वासुंडे या गावाच्या बॉर्डरवर शेतजमीन असणारे उंडे साहेब आहेत, त्यांच्यासाठी हे लोडिंग चालू आहे. आता ही त्यांची तिसरी ते चौथी वेळ आहे रोपं घ्यायची. आता ही सहाशे रोपं भरायची आहेत. आता आपण तिथं आपली रोपं बघूया जी आहेत ती लॉट. आता ही आपली अशी रोपं असतात, बघू शकतोय.
आता बघू शकतोय सिस्टीम बघू शकतोय आपण, रोपं सरसकट भरली जात नाहीत. आपल्या नर्सरीचं वैशिष्ट्य आहे, आपण खराब रोपं, खराब रोपं म्हणजे खराब पण नसतात टोटली, ही रोपं कमकुवत रोपं किंवा पानगळती झालेली किंवा रोपं हललेली आहेत ती आपण रोपं साईडला ठेवतोय. त्याच्यावर परत ट्रीटमेंट करून खत पाणी छाटणी फवारणी जे काय त्याला गरजेचं आहे ते सगळं आपण करून परत ती सेल करत असतोय. आता हे असं बघू शकतोय, आमचे सुनील भाऊ आहेत, बाकी आमची नांदेडची टीम आहे गाडी भरायला. नर्सरी आपली कोल्हापूरमध्ये आहे. सिलेक्टेड रोपं घ्यायची चालू आहेत, बघू शकतोय. आता महत्त्वाचं म्हणजे रक्तीचंदन. बऱ्याच शेतकऱ्यांचा डाऊट असतोय चंदनामध्ये, तर रक्तीचंदनाची पानं ही अशी येतात गोल, आपट्याच्या पानासारखं जसं म्हटलं तसं सिंगल पान येतं. बघू शकतोय झाड. आता ही लहान बॅग आहे, अशा पद्धतीनं. आता ही रक्तीचंदनाची रोपं आहेत, एक वर्षाची आहेत. आता सफेद चंदनामध्ये आपण जे आता एक वर्षाची रोपं लोडिंग चालू आहे, आता ही दोन वर्षाची आहेत, बघू शकतोय. ज्या शेतकऱ्यांना क्वांटिटीवर करायची आहे बाग ते लहान रोपं लावतात. ज्यांची मरझड किंवा मॉर्टॅलिटी झालेली आहे त्यांच्यासाठी मोठी झाडं आपण देत असतो, किंवा ज्या शेतकऱ्यांना किरकोळ लावायची आहेत ते मोठी झाडं लावू शकतात. अशा पद्धतीनं आहे सर्व. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकताय. खात्रीशीर रोपे, फ्री सल्ला व मार्गदर्शन. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.